बघा, एक तुम्ही सर्वांना मान्य करावं लागेल, आम्ही लाडकी बहीण योजना आली त्याच्यामुळं आज सरकार आलं, सर्व लाडक्या बहिणीने आम्हाला सपोर्ट केला, म्हणून आम्हाला त्याच्यावर आक्षेप घेण्याचं काही कारण नाहीये. परंतु या पद्धतीनं नका काढू, इतर अनेक मार्ग आहेत, त्या पद्धतीने जर पैसा दिला त्याला नियमानुसार किंवा कायद्यानुसार 11.8% बजेट हे मिळालं पाहिजे. त्यासाठी जवळपास माझ्या खात्याला यावर्षी 29.500 म्हणजे 2950 कोटी रुपये हे मिळायला पाहिजे होते. मुळात मला मिळाले किती? 22,658 कोटी रुपये. बरं, 22,658 कोटी, त्याच्या पहिलेचं जे बजेट होतं 15,893 कोटी रुपये, त्याच्यामध्ये आता या योजनेमध्ये काय काय टाकलं त्यांनी आता, तर त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी 3,960 कोटी रुपये, घरकुल योजनेसाठी 1,485 कोटी रुपये, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी 1,320 कोटी रुपये, असे जे पैसे टाकलेले जवळपास 6,765 कोटी रुपये, म्हणजे 22,500 कोटीमध्ये हे 6,000 कोटी रुपये माझे 7,000 कोटी जवळपास मायनस झालेले आहेत. आणि तसं पाहिलं तर मला या बजेटमध्ये एकूण मिळालेली रक्कम आहे ती 15,893 कोटी एवढीच होते तशी. म्हणून मला माझं जे काही म्हणणं होतं की तुम्हाला या खात्याला जे बंधनकारक आहे, जे नियमानुसार आहे तेवढं बजेट हे तुम्ही दिलं पाहिजे. लाडकी बहीण योजनेला आमचा मुळात विरोध नाहीये, ती योजनाच आमच्या मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांनी आणलेली आहे, त्याला पैसा दिलाच पाहिजे, वर्ग केला पाहिजे. परंतु ते करताना इतर विभागावर, इतर खात्यावर अन्याय होता कामा नये. जर हा पैसा अशा पद्धतीने जर गेला तर काही योजना ज्या आहेत त्या ठप्प होतील. आताच माझं दायित्व जवळपास 3,000 कोटी रुपयाचं आहे, 3,000 कोटी रुपये मला देणे आहेत. त्याच्यामध्ये ह्या सर्व जर योजनेचा जर अंतर्भाव केला तर ते खातं चालवणं थोडंसं मुश्किलदायक होईल. म्हणून त्यांना मी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा महिनाभर पूर्वी विनंती केलेली आहे की तुम्ही माझ्या खात्याकडे थोडंसं सहानुभूतीपूर्वक विचार करा, जे नियमानुसार आहे ते पैसे देण्याचा तुम्ही मला आश्वासित करा, म्हणून मी त्यांना विनंती केली. तसं त्यांना लेखी पत्रही दिलेलं आहे, मी अजितदादालाही बोललेलो आहे. आणि म्हणून काही त्याच्यामध्ये आम्ही बजेटमध्ये, आता हे बजेट आम्ही विधिमंडळामध्ये पास केलंय, आता तुम्हाला काही करता येणार नाही असं नाहीये. तुम्ही देतानाच परिपूर्ण पहिले द्या तर खरं.
नियम जो सांगतोय 11.8 दिले पाहिजे, त्या दिलेत का? नाही दिलेले. म्हणून माझा त्यांच्यावर हा जो काय आक्षेप आहे की तुम्ही पहिले मला पूर्ण पैसे द्या, त्यातून जे काही पैसे मग नंतर तुम्हाला कपात करायचे असेल, काढायचे असेल, ते काढायला मग त्यावेळेला आपल्याला विचार करता येईल. मी यासाठी जेव्हा लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये फेब्रुवारीमध्ये जेव्हा फाईल माझ्याकडे आली होती त्या टायमाला मी त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की आपल्याला या खात्यामधून जे दलित, अल्पसंख्याक, ज्या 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 लोकांना जे आपण सुविधा देतोय, अनेक जाती जमाती त्याच्यामध्ये आहेत, आदिवासी विभाग वेगळा आहे, त्यांना सुद्धा तसाच कट हे बसलेला आहे. म्हणून यांना हे न करता आपण माझ्या खात्यातून पैसे कट करू नये किंवा वळती करू नये असे मी फाईलवर स्पष्टपणे त्यांना सांगितलेलं आहे.
खरं तर महाविकास आघाडीमध्ये जी परिस्थिती होती तीच आता महायुतीमध्ये आहे का? पहिले पाढे 55 म्हणायचं का या निमित्तानं?
नाही, तसं काही म्हणता येणार नाही, कारण की आता बघा, एक तुम्ही सर्वांना मान्य करावं लागेल, आम्ही लाडकी बहीण योजना आली त्याच्यामुळं आज सरकार आलं, सर्व लाडक्या बहिणीने आम्हाला सपोर्ट केला, म्हणून आम्हाला त्याच्यावर आक्षेप घेण्याचं काही कारण नाहीये. परंतु या पद्धतीनं नका काढू, इतर अनेक मार्ग आहेत, त्या पद्धतीने जर पैसा द्यावा लागेल. लाडकी बहीण योजनेचे निश्चितच सरकारवर थोडंसं बर्डन आहे हे सर्वजण मान्य करतात, परंतु त्याच्यासाठी म्हणून त्यांना काही विरोध करण्याचं काही कारण नाही. ही योजना बंद होऊ नये, झाली नाही पाहिजे, त्यांना ते पैसे मिळाले पाहिजे, ही आमची सुद्धा धारणा आहे.
लाडकी बहीण योजनेचा.
दादांवरती यापूर्वी पण निधी पळवल्याचा आरोप आहे किंवा आमदार प्रश्न निर्माण करत होते की आम्हाला निधी देत नाही. आता तुम्ही आरोप करताय, नेमकं यामध्ये खरा शकुनी मामा कोण आहे नेमकं?
आमदाराला निधी कमी देणे, जास्त देणे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.